आपल्याला प्रश्न क्रमांक एक दिलेला आहे. दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहायची आहे तुम्हाला. त्यामधला अ उपप्रश्न आहे, लेखकाला सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम कोणते व का वाटते? याचं उत्तर आहे, अतिशय खडतर हवामानाच्या दुर्गम प्रदेशातील ठिकाणी सेवा बजाव बजावणे हे सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम असते. अतिशय थंड हवामान व सतत धगधगणारी तणावपूर्ण सीमा या प्रतिकूल स्थितीत ही सेवा करायची असते, म्हणून हे काम अवघड वाटते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पोस्टमन आल्यावर बटालियनमध्ये झुंबड का उडत असे? सरहद्दीवरचे सैनिक आपापल्या गावापासून खूप दूर एकटे असायचे. प्रत्येकाला गावाची ओढ असायची. गावाकडून आलेले पत्र त्यांना दिलासा देत असे. म्हणून आठ दहा दिवसातून एखादा पोस्टमन आला की गावाची खुशाली कळावी म्हणून बटालियनमध्ये सैनिकांची झुंबड उडत असे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे ई, गावाकडचा सांगावा ऐकून लेखकाची अवस्था कशी झाली? तर याचं उत्तर आहे, गावाकडून आलेल्या सुखदेवने लेखकाला लेखकाला गावाकडचा सांगावा सांगितला. लेखकाची आई खूप आजारी होती. आईने त्याच्यासाठी निरोप पाठवला होता. तिचा प्रत्येक शब्द लेखकाच्या मनाचा ठाव घेत होता. त्या त्याचे मन ढसाढसा रडत होते. डोळ्यात एकसारखे अश्रू ओघळत होते. लेखकाचा जीव कावराबावरा होऊ लागला व मय मन सैरभैर झाले. अशा पद्धतीने काय झाली होती, लेखकाची अवस्था झाली होती. आता आपल्याला प्रश्न क्रमांक दोन दिलेला आहे. प्रश्न क्रमांक दोन आहे, का ते लिहा. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी कारण लिहायचे आहे. त्यामध्ये अ उपप्रश्न आहे, कारगिलमधील उन्हाळा लेखकाला सुखावह आणि आल्हाददायी वाटे. तर याचं कारण आहे, कारगिल सीमेवरचा पावसाळा व हिवाळा जीवघेणा असतो, परंतु उन्हाळ्यात पहाडावरचे बर्फ वितळते. पर्वतरांगा गडद हिरव्या रंगाने नटून जातात. जणू धरतीने हिरवागार शालू नेसला आहे असे वाटते. अशा रमणीय निसर्गामुळे लेखकाला कारगिलमधील उन्हाळा सुखावह आणि आल्हाददायी वाटतो. यानंतर आपल्याला दुसरा उपप्रश्न विचारलेला आहे. लेखकाने आपल्या पत्नीच्या पत्राला बोलके पत्र म्हटले आहे, तर त्याचं कारण आहे, लेखकाला पत्नीने जे अंतर्देशीय पत्र पाठवले होते त्यात मजकूर नव्हताच, फक्त पत्नीच्या अश्रूंचे सुकलेले डाग होते. त्या डागांवरून त्याला आईची खालावलेली तब्येत लिखाणाशिवायच कळाली. ते पत्र मजकुराविना खूप काही बोलून गेले. म्हणून लेखकाने आपल्या पत्नीच्या पत्राला बोलके पत्र म्हटले आहे. त्यानंतरचा पुढचा उपप्रश्न आहे ई. गावाकडे जाताना रस्ता कटता कटत नव्हता असे लेखकाला वाटते, तर त्याचं कारण आहे, आईची आजारपणाची बातमी कळताच लेखक सामानाचा पसारा आवरून गावाला जायला निघाला. त्याच्या स्पर्शासाठी तो आसुसलेला होता. त्या त्याच्या अवस्था मनस्थितीमुळे गावाला जाताना रस्ता कटता कटत नव्हता असे लेखकाला वाटते. यानंतर पुढचा प्रश्न आहे ई. पण थोडा उशीर झाला असे लेखकाने म्हटले आहे. त्यामधलाच हा उपप्रश्न आहे, याचं कारण लिहायचं आहे. तर याचं कारण आहे, आजारी आईला पाहण्यासाठी जेव्हा लेखकाने गावच्या वेशीत प्रवेश केला तेव्हा सगळे गावकरी त्याच्याकडे कावरेबावरे होऊन पाहू लागले. लेखक हातातील ट्रंक टाकून घराच्या दिशेने धावले. वाड्याच्या दरवाजात बहीण त्यांच्या गळ्यात बहिणी त्यांच्या गळ्यात पडून रडू लागल्या. सर्व भाऊबंद माना खाली घालून बसले होते. लेखकाची नजर आईला शोधण्यासाठी घरभर फिरत होती. मन आतुर झाले होते.
पण लेखकाला जाणीव झाली की आई यापुढे कधीच त्याला दिसणार नव्हती. ती लेखकाला न भेटताच जग सोडून गेली. म्हणून थोडा उशीर झाला असे लेखकाने म्हटले आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, वसुंधरेचे व सैनिकाच्या मनाचे वर्णन करणारी तुम्हाला आवडलेली वाक्य पाठातून शोधून लिहा. तर वसुंधरेचे आणि सैनिकाच्या मनाचे वर्णन करणारी वाक्य पुढील प्रमाणे आहे. वसुंधरा, उन्हाळ्यात पहाडावरील बर्फ वितळून पर्वतरांगा हिरव्या कंच रंगाने नटून जातात. जणू वसुंधरेने हिरवागार शालू परिधान केला आहे. आणि सैनिकाचं मन, तर सैनिकाचं मन रमणीय निसर्ग आमचे मन उल्हासित करायचा. आलेले पत्र वाचताना पोलादी छातीच्या सैनिकाचं मन चंद्रमण्यासारखं पाझरून कधी वाह वाहू लागायचं हे समजायचंच नाही. गावाकडच्या आठवणींना उजाळा देत पुन्हा नव्या जोशात आम्ही कामावर खडे व्हायचो. हे झालं प्रश्न क्रमांक चारचं उत्तर. यानंतर पुढे आहे प्रश्न क्रमांक पाच. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, तुम्हाला एका सैनिकाची मुलाखत घ्यायची आहे, त्यासाठी प्रश्न तयार करा. या ठिकाणी सैनिकाची मुलाखत घेण्याचे प्रश्न मी इथं खाली दिलेले आहे. मग आपण त्याला काय प्रश्न विचारणार सैनिकाला? तर प्रश्न पहिला, सैनिक व्हावे अशी इच्छा तुम्हाला कधी व कशी निर्माण झाली? अजून आपल्याला प्रश्न विचारता येईल, सैनिक होण्यासाठी तुम्ही काय केले? अजून प्रश्न विचारता येईल, घरातील माणसांच्या प्रतिक्रिया काय होत्या? पुढचा अजून प्रश्न विचारता येईल, सैनिक असण्याचा तुम्हाला अभिमान वाटतो का? पुढचा, तुमच्या कामगिरीचा एवढा रोमहर्षक प्रसंग सांगा. म्हणजे एखादा रोमहर्षक प्रसंग तुम्ही काय करा, सांगा. आणि अजून सहावा प्रश्न आपल्याला त्याला विचारता येईल सैनिकाला, तुम्ही देशातील तरुणांना काय संदेश द्याल?
अशा प्रकारे आपण त्याची मुलाखत घेताना प्रश्न विचारू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, सैनिक जसे देशाचे रक्षण करतात तसे तुम्हाला आपल्या देशासाठी काय करावेसे वाटते? तर याचं उत्तर आहे चांगल्या नागरिकांचे कर्तव्य पार पाडणे. दोन आहे देशाची मान खाली जाईल असे कोणतेही काम न करणे. तीन, राष्ट्रीय एकात्मता टिकविणे टिकवणे. चार नंबर आहे राष्ट्रप्रेमाचा प्रसार करणे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. प्रश्न क्रमांक सातवा दिलेला आहे, कारगिल या ठिकाणाचे विशेष वर्णन करणारे पाठात आलेले शब्द आकृतीतल्या या आकृतीमध्ये आपल्याला काय करायचे आहे, कारगिलचे विशेष वर्णन करणारे शब्द लिहायचे आहे. तर विशेष वर्णन करणारे शब्द आहे अतिशय खडतर हवामान, पुढचा आहे दुर्गम प्रदेश, पुढं आहे अतिशय थंड हवामान, सतत धगधगणारी तणावपूर्ण सीमा. नंतर पुढं आहे खेळूया शब्दांशी. अ नंबरचा प्रश्न आहे मन शब्द असलेले पाठातील वाक्प्रचार लिहा. वाक्प्रचार तुम्हाला काय करायचे आहे, मन शब्द असलेले वाक्प्रचार तुम्हाला पाठातून शोधून लिहायचे आहे. तर ते आहेत पाठामध्ये आले आहे बघा, मन उल्हासित करणे, मन चंद्रमान्यांसारखे पाझरणे, जीव तिळतिळ तुटणे, अभिमानाने फुलून येणे, अंतरंगाचा ठाव घेणे, जीव घाबरा घुबरा होणे. सात नंबर आहे मन सैरभैर होणे किंवा हेलावणे. आणि नऊ नंबर आहे मन आतुरणे. अशा प्रकारचे मन शब्द असलेले पाठातील वाक्प्रचार आलेले आहेत.
त्यानंतर पुढचा आ हा उपप्रश्न आहे. पाहुणे रावळे यासारखे तुम्हाला माहीत असलेले जोड शब्द लिहा. त्या जोड शब्दांचा वाक्यात उपयोग करा. तर त्यासारखे जोड शब्द आहे, त्याचं उत्तर आहे घाबरा घुबरा आणि त्याचा वाक्यात पण उपयोग करायचा सांगितला. म्हणून घाबरा घुबरा जर आपण वाक्यात उपयोग केला तर तो होईल जंगलातून एकट्याने जाताना जीव घाबरा घुबरा होतो. त्यानंतर पुढचा आहे कावरा बावरा हा जोड शब्द आहे, त्याचा वाक्यात उपयोग होईल नदीला अचानक पूर आला तेव्हा गावरे तेव्हा गावकरी कावरे बावरे झाले. तीन नंबर आहे सणवार, त्याचा वाक्यात उपयोग होईल श्रावण महिन्यात अनेक सणवार साजरे होतात. पुढचा जोड शब्द आलेला आहे जेवण खावण आणि त्याचा वाक्यात उपयोग करता येईल पाहुणे आले की आई त्यांचे जेवण खावण करतेच. तुम्हाला या ठिकाणी ओळखा पाहू मध्ये काही प्रश्न दिलेले आहेत, हे अतिशय सोपे प्रश्न आहे. तर त्यामध्ये आपल्याला विचारलेलं आहे हात आहेत पण हलवत नाही, असा कोण आहे? तर अशी आहे खुर्ची. खुर्चीला हात असतात पण हलवत नाही. पाय आहेत पण चालत नाही. टेबलला पाय असतात पण चालत नाही. दात आहेत पण चावत नाही. तर जी फणी आहे, जो कंगा आहे त्याला काय असतात? दात असतात, परंतु काय होत नाही, ते चावत नाही. नाक आहे पण श्वास घेत नाही, तर सुई. आणि केस आहेत पण कधी विंचरत नाही, तर ब्रश. त्याचं उत्तर आहे ब्रश.